Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिक शहरात शुक्रवारी शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा संयुक्त मोर्चा निघाला होता. बऱ्याच काळापासून राजकीयदृष्ट्या वेगळे असलेले दोन्ही पक्ष नाशिकच्या समस्यांवर पहिल्यांदाच एकत्र आले. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी या मोर्चात मोठ्या संख्येनं भाग घेतला आणि नाशिकच्या समस्या, वाढती वाहतूक कोंडी, पाणी टंचाई, महागाई, बेरोजगारी आणि कायदा आणि सुव्यवस्था, हनी ट्रॅप यावर जोरदार घोषणाबाजी केली. भालेकर मैदानापासून सुरू झालेला हा मोर्चा शालिमार, मेन रोड, रविवार कारंजा, अशोक स्तंभ आणि मुख्य चौकांमधून जात जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचला, जिथे शिष्टमंडळानं निवेदन सादर केलं. स्थानिक प्रशासनानं लवकरच ठोस पावलं उचलावीत, नाहीतर तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा शिवसेना उपनेते संजय राऊत आणि मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी दिलाय.
सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था ही प्रचंड नाशिक शहरामध्ये बिघडलेली आहे. मला मिळालेल्या माहितीप्रमाणे दिवसागणिक खून सत्र या ठिकाणी चालू आहे. केवळ खून सत्र नाही तर या ठिकाणच्या आजूबाजूच्या टपऱ्यांवरती सगळे एम डी सारखे पदार्थ या ठिकाणी मिळत आहेत, ड्रग्स. कॉलेजच्या आजूबाजूला सुद्धा, शाळेच्या आजूबाजूला सुद्धा जर ड्रग विकलं जात असेल आणि सरकारला जर दिसत नसेल तर दुर्दैव आहे असं म्हणायला तो चुकीचा ठरणार नाही. त्यासोबतच मध्यंतरीच्या काळामध्ये आत्ताच काही दिवसांपूर्वी गाजलेलं प्रकरण जे हनी ट्रॅप प्रकरण आहे, त्या प्रकरणाचं पुढे काय झालं ते कळलंच नाही. मला आजही आठवते की तुम्ही ज्यावेळेला आमचं शिबिर इकडे बाजूला होतं त्यावेळेला तुम्ही आला होता आणि त्यावेळेला तुम्ही माहिती जी दिली होती त्या अनुषंगाने त्याच वेळेला राजसाहेबांनी या विषयावरती बोलले होते. परंतु त्याच्यानंतर ते प्रकरण दाबलं गेले असं आमचं ठाम म्हणणं आहे. तर या बाबतीमध्ये सरकार म्हणून काय भूमिका घेणार आहे? शिवाय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकारने शेतीमालाला हमी भाव देऊन पीक विमा योजना आहेत, असे बरेचसे प्रश्न आहेत. मध्यंतरी शिक्षक संघटनेने आता मोर्चा वगैरे पण शिक्षकांचे कंत्राटी शिक्षक आहेत त्यांचे अजूनही ते उपोषणाला बसलेले आहेत. मध्यंतरी राजसाहेब ठाकरे यांनी लक्ष घातल्यामुळे मुळे आमच्या पक्षप्रमुखांनी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला विश आश्वासन दिलं होतं याविषयी मी हळूहळू मार्गाला लावतो.
मुक्त आणि भयमुक्त नेपाळसाठी आंदोलन झालं आणि नेपाळ हे मूळ हिंदू राष्ट्र आहे. ते आता म्हणतात काय माओवादी वगैरे, पण मूळ हिंदू राष्ट्र कोणतं?
जे सीतेचं जे मूळ स्थान आहे, त्याच्यामुळे त्या हिंदू राष्ट्राकडनं काहीतरी प्रेरणा घ्यावी असं आम्हाला वाटतंय. मी सांगड घालत नाही. नेपाळ सारखा भ्रष्टाचार या नाशिक शहरात आणि महाराष्ट्रात आहे असं मी म्हणतो. त्याच्यामुळे सरकारनं सावध राहिलं पाहिजे.
News bureau, Daksh police news, Nashik.